बघू शकता या ठिकाणी देवघर आहे आणि देवघराच्या समोर ही देवाची परडी आहे बघा. आणि परडीच्या बाजूला हा अतिशय विषारी असणारा रसल वायपर म्हणजेच गोण जातीचा साप आहे बघा. नाही लक्षात घ्या, बघू शकताय तो कशा पद्धतीनं अटॅक सुद्धा. हां, तर नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे बघा. आज आपण घानवड गावामध्ये पोहोचलेलो आहे बघा. आपल्याला सौरभ वायदंडे यांनी कॉल केला, त्यांचा मनापासून धन्यवाद. तर त्यांनी एक व्हॉट्सअपला एक फोटो पाठवला होता बघा आणि अतिशय महत्त्वाचा विषय आज आपल्यासमोर आहे, कारण देवघर आहे आणि देवघरामध्ये एक गोण जाती साप आहे. तर आता आपल्याला तो साप बघायचा आहे, तर आता आपण बघूया. ओके, हे सुपले पाठीमागे आहे इथं. Okay okay okay. तर बघा मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा विषय या ठिकाणी आहे. तर बघू शकता या ठिकाणी देवघर आहे आणि देवघराच्या समोर ही देवाची परडी आहे बघा. आणि परडीच्या बाजूला हा अतिशय विषारी असणारा रसल वायपर म्हणजेच गोण जातीचा साप आहे बघा. याच्यामध्ये हेमोटॉक्सिन प्रकारचं विष आढळून येतं आणि रक्ताभिसरण संस्थेवरती याचा विषाचा परिणाम होत असतो बघा. बघू शकता त्याचं डोकं कसं आहे, त्रिकोणी भाल्यासारखं टोक असल्यासारखं डोकं असतं आणि संपूर्ण शरीरभर अशा शंकरपाळीच्या आकाराच्या तीन शिक्याच्या रांगा असतात बघा. बघू शकताय सरासरी सहा फुटापर्यंत वाढणारा हा अतिविषारी सर्प आहे. बघू शकताय त्याचं डोकं कसं आहे बघा, त्रिकोणी भाल्यासारखं डोकं असल्यासारखं त्याचं डोकं आहे. डोळ्याची बाहुली उभी असते आणि मोठ्या नाकपुड्या अशी त्याची ओळख आहे. तर हे छोटंसं पिल्लू आहे बघा. आता आपण बाजूला घेतोय सगळं. तर हे छोटंसं पिल्लू आहे, बघू शकताय तुम्ही. तर बघा मित्रांनो की एक लोकांचा समज असतो की लहान जर पिल्लू असेल तर ते विषारी वगैरे नसतं किंवा ते दात उगवायचे असतील असं काहीतरी गैरसमज. परंतु लक्षात घ्या, विषारी सापाचं पिल्लू हे जन्मताच विषारी असतं बघा मित्रांनो. त्यामुळं जर सापांची ओळख वगैरे नसेल आपल्याला तर अजिबात सापांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करायचा नाही. आणि बघा की आपल्या राहत्या घरात सुद्धा अत्यंत काळजीपूर्वक आपण वावरायचं आहे, कारण सापांचं कसं आहे की जोपर्यंत आपला त्यांना स्पर्श होत नाही, धक्का लागत नाही, तोपर्यंत कोणताही साप स्वतःहून चावत नसतो. त्यामुळं लक्षात घ्या, दिसला साप तर मारायचं नाही. कारण बघा याच्या विषापासून रक्त पातळाच्या गोळ्या असतील किंवा कॅन्सरवरती, मधुमेहावरती, हृदय रोगावरती, वेदनेवरती, तर याच्या विषाचा वापर करून आपल्याला त्याचा फायदे भरपूर असतात. त्यामुळं सापांना मारून निसर्गाचं नुकसान करायचं नाही, तसंच आपलं स्वतःसुद्धा नुकसान करायचं नाही. कारण यांचं विषारी साप जर हाय म्हणून मारत गेलो तर पुन्हा आपल्याला अँटीवेनम वगैरे मिळणार नाही, लक्षात घ्या. त्यामुळं त्यांचं जतन होणं अतिशय महत्त्वाचं आहे. आता या सापाबद्दल लय बरेच गैरसमज आहेत बघा, की हा साप उडून चावतो म्हणतात. पुन्हा दुसरा गैरसमज आहे की हा साप फुकला तरी माणूस मरतो, असा एक गैरसमज आहे. तर असं काय सुद्धा नसतं बघा मित्रांनो, हे चुकीचे गैरसमज आहेत. साप ज्या वेळेला ते त्याला धोका वाटतोय त्याच वेळेला तो साप चावत असतो. साप स्वतःहून कधीच कुणाला चावत नाही. हे लोकांचा गैरसमज आहे. ते लोकांनी या सापाबद्दल बरेच गैरसमज पसरून ठेवलेले आहेत. मान्य आहे तो विषारी आहे, पण तो स्वतःहून कधी चावत नाही. त्यामुळं न घाबरता त्याला आता आपण पकडूया. बरणी कुठे?
निर्मीची भरणी.
निर्मेश नको, माझ्या गाडीच्या जावा, ते चांगले गाडीची बरणी आणा जावा, चांगले.
हे पप्पा गाडीची भरणी. पप्पा
बघू शकताय कशा पद्धतीने तो बसलाय.
गाडीला.
तर आता कसं आहे की छोटंसं जे पिल्लू असतं सापाचं, तर ते जन्मताच विषारी असल्यामुळं आणि चपळ असतं, लक्षात घ्या. आणि त्याला विष किती सोडावं ही त्याच्या डोक्यात नसते, लक्षात घ्या. जर साप जर मॅच्युअर असेल तर कसं असतं की मॅच्युअर सापाला आपलं विष जपून वापरायचं हे माहीत असतं, पण लहान जी पिल्लं असतात ना त्यांना किती विष सोडावं हे कळत नाही, त्यामुळे ते भरपूर प्रमाणात विष सोडू शकतात, त्यामुळे जास्त धोका होऊ शकतो, लक्षात घ्या. त्यामुळं लहान पिल्लांपासून जरा सावधच राहिलेलं चांगलं असतंय. बघू शकता तुम्ही देवघरात बसलेला आहे, लक्षात घ्या. आणि देवघरात वावरताना वगैरे जास्त काळजी घ्या. तो हवेतला गंध ओळखायसाठी जीभ बाहेर काढतो, लक्षात घ्या. लोकांचा एक गैरसमज आहे की तो जीभ बाहेर काढतो म्हणजे डोळ्यामध्ये फोटो वगैरे काढून घेत असेल, असं काहीतरी पिक्चरमध्ये दाखवलेलं असतंय. ओके ओके काढा, बसवले का तो आता हालचाल करायला लागलाय. ओके, कॅमेरा पकडा, मी त्याला पकडून घेतो तोपर्यंत. तर बघा आपण कसं पद्धत पकडते पकडतोय त्याला, कारण बघा की सापांना पकडणे एक कला असते आणि त्याला आपण कुठल्याही प्रकारचा स्पर्श करणार नाही, लक्षात घ्या. कारण या सापाला स्पर्श करणं म्हणजे खूप मोठी चूक आहे आणि ती चूक आपल्याला करायची नाही, लक्षात घ्या. बघू शकताय तो कशा पद्धतीनं अटॅक सुद्धा कर, म्हणजे एकदम चपळ आहे तो.
तर त्याला आता आपण आतमध्ये घालवायचा प्रयत्न करतोय. तर तो आता आतमध्ये कशा पद्धतीने जातोय बघा. त्याला स्पर्श थोडासा केला आपण शेपटीला. झाकण द्या मला. बघू शकता आपण त्याला कुठल्याही प्रकारचा स्पर्श करणार नाही, कारण हा साप अतिशय विषारी आहे बघा मित्रांनो. तर आपण त्याला बरणीमध्ये पॅक केलंय. आता थोड्याच वेळात त्याला निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडून देऊया. तर बघा, सौरभ वायदंडे यांचं पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद, त्यांनी या मुक्या प्राण्याला वाचवण्यासाठी मदत केलेली आहे. चला तर बघा मित्रांनो, आपण थोड्या वेळापूर्वी पकडलेला रसल वायपर म्हणजेच गोण जातीचा जो साप होता, तर तो आता आपण फॉरेस्टमध्ये सोडतोय बघा मित्रांनो. बघू शकताय पूर्णपणे जंगल आहे आणि त्या जंगलामध्ये आपण हा साप सोडलेला आहे. बघू शकताय तो कशा पद्धतीने आता जंगलामध्ये निघून जाणार आहे बघा मित्रांनो. तर बघा, याचं शास्त्रीय नाव डाबोया रसेली असं असतंय, इंग्रजीमध्ये याला रसल वायपर असं म्हटलं जातं. तर बघा मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपला Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन बटन दाबून ऑलचं ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो. चला.